ज्या पक्षाने इथले आमदार निवडून दिले, ज्या लोकांनी रक्ताचं पाणी करून आमदार निवडून आणले, ती लोकच आज आमदाराच्या बरोबर नाही. आणि जी लोक बरोबर आहेत त्यांचं बायोडेटा काढा, त्यांनी काही राशन चोर आहेत, काही मर्डर करून सुटलेले आहेत, काहींच्यावरती तीनशे सात सारखे, काहींच्यावरती असे बरेचसे गुन्हे गुन्हेगार घेऊन आमदार साहेब प्रचार करतात. ही
तेरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी यांना पक्षप्रवेश दिलेला आहे. त्याबद्दल मी ह्या राजकीय पक्षाचा व या राजकीय पक्षाच्या नेत्यांचा जाहीरपणे निषेध व्यक्त करतो.
सध्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकांच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रचार जोर धरू लागलाय. सर्वच राजकीय पक्षांचे उमेदवार हे आपापल्या प्रचारात रुसल्या फुगलेल्यांसोबतच गुन्हेगारांनाही कवेत घेताना दिसत आहेत. त्यामुळे एकंदरीतच बलाढ्य राजकीय पक्ष हे अशा गुन्हेगारांना प्रचारात उतरवून अप्रत्यक्षपणे मतदार आणि अपक्ष उमेदवारांना दहशतीखाली आणण्याचा प्रयत्न करतायत की काय, किंवा गुन्हेगारीचे उदात्तीकरण करतायत, हे एक कोडं पडलंय. अंबरनाथमध्ये तर काही गुन्हेगारच उमेदवारांच्या प्रचारात दिसून येत आहेत. अलीकडेच अंबरनाथमधील रिक्षा युनियनचे नेते मिलिंद पाटील यांनी यावर पत्रकारांसमोर जाहीर नाराजीही व्यक्त केली होती.
बघा, आम्ही आता सध्याचं राजकारण असं बघत आलो, ज्या पक्षाने ज्या पक्षाने इथले आमदार निवडून दिले, ज्या लोकांनी रक्ताचं पाणी करून आमदार निवडून आणले, ती लोकच आज आमदाराच्या बरोबर नाही. आणि जी लोक बरोबर आहेत त्यांचं बायोडेटा काढा, त्यांनी काही राशन चोर आहेत, काही मर्डर करून सुटलेले आहेत, काहींच्यावरती तीनशे सात सारखे, काहींच्यावरती असे बरेचसे गुन्हे गुन्हेगार घेऊन आमदार साहेब प्रचार करतात. ही सर्वसामान्य जनता त्यांच्याकडे त्यांच्याकडे बघून आमदाराला मतदान करतील का आणि आमदार साहेब त्यांच्या जीवावरती निवडून येतील का?
एकशे चाळीस विधानसभेत महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या एका प्रचार रॅलीत चक्क एका खुनाप्रकरणी तुरुंगवास भोगून आलेल्या गुन्हेगारांचा सहभाग दिसून आलाय. रिपाईचे नेते नरेश गायकवाड आणि अरविंद वाळेकर यांच्यातील वैमनस्य सर्वश्रुत होते. त्यानंतर दोन हजार दोन मध्ये अंबरनाथच्या चिंचपाडा परिसरात गायकवाड यांची त्यांच्या ऑफिसमध्ये धारदार शस्त्रांनी हत्या झाली. या प्रकरणी मारेकरी असणारे पापा सय्यद, इंदिन सय्यद, फिरोज पठाण, अनवर पठाण यांच्यावर खुनाचा गुन्हा सिद्ध होऊन त्यांना जन्मठेप कारावासाची शिक्षा ठोठावली गेली होती. यातील पापा सय्यद यांची शिक्षेतून मुक्तता झाली असली मात्र दोन हजार एकवीस मध्ये आजचे शिंदे गटाच्या शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या नेतृत्वात यापैकी इंदिन सय्यद, फिरोज पठाण व अनवर पठाण यांना शिवसेनेत प्रवेश मिळाला होता. यावेळी डॉक्टर बालाजी किणीकर देखील सोबत पाहायला मिळाले होते. या प्रवेशानंतर नरेश गायकवाड यांचे चिरंजीव कबीर गायकवाड यांनी समाज माध्यमातून एक व्हिडिओ प्रसारित करून शिवसेनेने गुन्हेगारांचे केलेल्या पुनर्वसनाबाबत संताप व्यक्त केला होता.
शहीद नरेश गायकवाडांची दोन हजार दोनमध्ये निर्घृण हत्या करण्यात आली होती आणि या हत्याचे जे मारेकरी आहेत हे पॅरोल सुट्टीवरती आज अंबरनाथ शहरामध्ये खुलेआम दादागिरी करून फिरत आहेत.
अशा वेळेस काही राजकीय पक्षांनी काल तेरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी यांना पक्षप्रवेश दिलेला आहे. त्याबद्दल मी ह्या राजकीय पक्षाचा व या राजकीय पक्षाच्या नेत्यांचा जाहीरपणे निषेध व्यक्त करतो आणि त्यांना हे सांगू इच्छितो का अंबरनाथ शहर हा शहीद नरेश गायकवाडांचा बळी कधीही विसरणार नाही आणि ह्या सगळ्या पक्ष प्रवेश क्रियेमध्ये आमचे आदरणीय आमदार साहेब इन्व्हॉल्व्ह होते.
असे असताना पापा सय्यद यांचे सख्खे भाचे फिरोज पठाण व अनवर पठाण हे महायुतीचे किनीकर यांचा खुलेआम प्रचार करत असतील तर गुन्हेगारी मुक्त सरकार देण्याची हमी देणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिष्ठेस हे घातक ठरू शकतं. तर दुसरीकडे दलित आणि मुस्लिम समाजासाठी आयुष्यभर मोठ्या प्रमाणात समाजकार्य करणाऱ्या नरेश गायकवाड यांचे अनुयायी हे अशा गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या उमेदवाराला मतदान करतील का, हे मतदानाच्या मतपेट्या उघडल्यानंतरच उघड.